लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पैठणीचा फेटा आणि पैठणी वस्त्र परिधान केलेल्या गणरायाचे आगमन. गणेश उत्सवाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या भक्तांसाठी यंदा बाजारपेठेत एक वेगळे आकर्षण ठरले आहे. येवल्यात पैठणीची झळाळी आणि परंपरेचा साज घेऊन गणराय बाजारात दाखल झाले आहेत.
पैठणीचे वस्त्र परिधान केलेल्या आणि पैठणी फेटा मिरवणाऱ्या गणेश मूर्तींनी भक्तांची मने जिंकली आहेत. पारंपरिक मराठमोळा थाट, नाजूक डिझाईन आणि पैठणीच्या रंगीबेरंगी झळाळीमुळे हा बाप्पा भक्तांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे. गणेश मूर्तींभोवती काढलेली पैठणीची सजावट देखील आकर्षणाचा विषय ठरत आहे..